मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक जमायला सुरुवात झालेली आहे. शिवतीर्थावर ठाकरेंची तर नेस्को सेंटरमध्ये शिंदेंची तोफ धडाडणार आहे. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यांना महत्व आहे. दसरा मेळाव्यांसाठी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. राज्यभरातून कार्यकर्ते मेळाव्यासाठी मुंबईत दाखल होत आहेत आणि एकूणच उत्साहाचं वातावरण आज मुंबईमध्ये दिसतंय दोन्ही शिवसेनांच्या गोटांमध्ये. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन दसरा मेळावे होत आहेत. एक शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंचा, तर यावर्षी नेस्को सेंटरमध्ये, गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये एकनाथ शिंदे यांचा हा मेळावा होतो आहे. मेळाव्यामध्ये आता उद्धव ठाकरे यांची सत्ताधाऱ्यांवर तोफ धडाडणार हे निश्चित आहे. कोणकोणत्या मुद्द्यांवरून ते सरकारला घेरतायत हे बघावं लागेल. तर इकडे एकनाथ शिंदे हे कोणकोणत्या मुद्द्यांवरून खडे बोल सुनावतायत तेही पाहिलं पाहिजे. आणि आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, शिवाजी पार्कवरून संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत, तर इकडे नेस्को सेंटरमधून शिवाजी पार्कवरून श्रेयस सावंत सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि इकडे नेस्को सेंटरमधून पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला जाईन शिवाजी पार्कवरती संदीपकडे. संदीप, शिवाजी पार्कवरती गर्दी व्हायला आता सुरुवात झालेली असेल. मला वाटतं उद्धव ठाकरे यायला अजून काही तास बाकी असतील, पण तरी शिवसैनिकांचा उत्साह, एकूण तयारी कशी दिसतीये?
अगदी नम्रता, शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतरचा हा चौथा दसरा मेळावा म्हणावा लागेल जो शिवाजी पार्कवर होतोय. आणि आजच्या शिवाजी पार्कवरच्या या दसरा मेळाव्यावर पावसाचं काहीसं सावट होतं, कारण दुपारपासून पावसाच्या 2-3 सरी इथं पडून गेलेल्या आहेत. मी सध्या ही थेट दृश्य दाखवतोय शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याच्या ठिकाणची. आपण जर पाहिलं तर भव्य व्यासपीठ तयार करण्यात आलेलं आहे. विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा, बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे या चौघांचे फोटो जे आहेत ते या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर लावण्यात आलेले आहेत. सध्या जर पाहिलं तर व्यासपीठावरच्या प्रमुख नेत्यांच्या खुर्च्या असतील किंवा डायस असेल ते पूर्णपणे झाकून ठेवण्यात आलेलं आहे, कारण पाऊस काही वेळापूर्वीच या ठिकाणी येऊन गेलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तुरळक आत्ता तरी सध्या शिवसैनिकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामॅनला मी विनंती करेन श्रीकांत खरात यांना, खाली जर पाहिलं तर अजूनही नम्रता शिवाजी पार्कवरच्या या जमिनीवर चिखल आणि पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
होय
त्यामुळे संपूर्ण शिवाजी पार्क भरेल असा जरी विश्वास असला तरी ते कितपत भरतं हे बघावं लागेल. भगवे झेंडे लावून ही सगळी जी तयारी आहे ही आपल्याला पाहायला मिळते.
होय
आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर अजून देखील शिवसैनिक जे आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. महत्त्वाचं हेच आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे भाषणात नेमकं कुणाकुणावर टीका करतात हे बघावं लागेल. हे दुसऱ्या बाजूचं मी चित्र दाखवतोय, म्हणजेच व्यासपीठाच्या उजव्या बाजूचं. इथं देखील शिवसैनिक काही प्रमाणामध्ये आता आलेले आहेत. राज्यभरातून खरं तर शिवसैनिक मोठ्या संख्येने येत असतात आणि आतापासूनच हे शिवसैनिक यायला सुरुवात झाली आहे. इथून पुढे पाऊस आला नाही तर नक्कीच शिवसैनिकांची गर्दी वाढू शकते. मात्र शेवटचं टोक जर पाहिलं तर तिथं देखील काही शिवसैनिक नम्रता आपल्याला पाहायला मिळतात.
हो.
प्रामुख्याने हेच आहे की जसं एकनाथ शिंदे यांनी निर्णय बदलला, नेस्कोमध्ये मेळावा घेण्याचं ठरवलं, तसा निर्णय उद्धव ठाकरेंनी बदलला नाही.
विचारांचं सोनं जे आहे ते शिवाजी पार्कवरूनच दरवर्षी दिलं जातं असं म्हणत पुन्हा एकदा शिवाजी पार्कवरच हा दसरा मेळावा होणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्यानुसार साधारणतः 7:15 ते 7:30च्या दरम्यान उद्धव ठाकरे व्यासपीठावर येतील आणि त्यांचं भाषण आजच्या दसरा मेळाव्यामध्ये होईल.
अगदी येईन पुन्हा तुझ्याकडे. पंकजकडे जाऊया. गोरेगावमध्ये नेस्को सेंटरमध्ये जिथे एकनाथ शिंदे यांचा मेळावा होतोय, नेस्को सेंटरमध्ये गोरेगावात कसं वातावरण आहे? शिंदेचे शिवसैनिक यायला लागले आहेत का?
नम्रता, शिवसैनिक यायला सुरुवात झालेली आहे. आपण पहिल्या स्टेजच्या आधी या शिवसैनिकांची दृश्य बघतोय. या मेळाव्यामध्ये MMR रिजनमधले जे आहेत त्या शिवसैनिकांना आणण्याचा जे आहे तो प्रयत्न केला गेला. राज्यभरातनं लोक येऊ नयेत अशी आव्हान केलं. आपण बघतोय मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत त्या स्टेजच्या उजव्या बाजूची दृश्य आहेत. स्टेजच्या उजव्या बाजूला मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत त्या इथे उपस्थित आहेत. हातामध्ये डेडिकेटेड टू कॉमन मॅन असे प्लाकार्ड दिसत आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेब डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे DCM या शब्दाची जी डेफिनेशन ते सांगतात, मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे, ती डेफिनेशन इथे लिहिलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक महिला ज्या आहेत त्या इथे आलेल्या आहेत. आपण स्टेज जी आहे त्याची कशा पद्धतीने करण्यात आले ते दाखवूया. स्टेज जे आहे त्याच्यामध्ये फुलांनी जे आहे ते स्टेज सजवण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबतच अनेक शिवसेनेचे नेते जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत स्टेजवरती असतील. प्रमुख जे नेते त्याच्यातलं नाव म्हणजे गजानन कीर्तिकर, रामदास कदम हे दोन ज्येष्ठ नेते आणि त्यांच्यासोबत शिवसेनेच्या मंत्रिमंडळात असलेले सगळे सहकारी संघटनात्मक पातळीवरती जे जे नेते प्रमुख पदाधिकारी आहेत ते तिथे असतील. इथे जी आहे ते एकनाथ शिंदे यांची एव्ही जी आहे ती प्ले केली जाते.
हम्म
माहोल जे आहे, वातावरण जे आहे ते तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. आपण काही भागातून आलेल्या लोकांशी बोलणार आहोत. काका, दादा, कुठून आलेला आहात तुम्ही?
चांदवड, चांदवड.
किती दिवस आलात तुम्ही? किती दिवस झाले
ऐकू येत नाही.
मुंबईत? किती दिवस झाले आलात?
आम्ही मुंबईत आहे ना, आज सकाळी आलेलो आहे. कालमंडळे, तालुका चांदवड, जिल्हा Nashik.
शिंदे साहेबांनी सांगितलेलं मुंबईतल्याच लोकांनी या, तरी सुद्धा तुम्ही इथे आलेला.
हो, आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची आवड आहे ना, त्याच्याकरता आम्ही आलो.
आपण बघितलं शिंदे साहेबांचे भाषण ऐकायला इथे आलेले आहेत. आपण पुन्हा एकदा मेळाव्याची दृश्य बघतोय. मेळाव्याला शिवसैनिक नम्रता यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
बंद मेळावा असल्यामुळे इथे जे आहे ते मोठ्या संख्येनं पावसापासून किंवा चिखलापासून शिवसैनिकांचं जे आहे ते संरक्षण इथे झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आझाद मैदानामध्ये हा दसरा मेळावा प्लॅन होता, मात्र आझाद मैदानामध्ये दसरा मेळावा घेतला असता तर मोठी अडचण झाली असती.
हम्म
आपण इकडे काही मुस्लिम महिला इथे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की ते इथे आलेले आहेत, काय त्यांचा उद्देश आहे. दीदी, आप यहाँ पे आए हो, आप यहाँ पे आए हो, शिंदे साहब का भाषण सुनने आए हो, आपका कुछ काम है, क्या रीजन है आप सब मुस्लिम महिलाएं साथ देने आप यहाँ पे आए हो?
हम लोग इसलिए आए हैं ताकि हमारा काम होए, ठीक है. हम भाषण तो सुनने आए उनसे और हम डिजर्व करते हैं कि वो हमारे लिए सब कुछ करेंगे. हमारे परमेश्वर कदम साहब ने हमको बोला है कि एकनाथ शिंदे साहब तुम्हारा काम करेंगे, तो हम भी इस बात को डिजर्व करते हैं कि वो हमारा काम करेंगे. और ऐसा कुछ नहीं है ना उनके दिल में ना हमारे दिल में.
आपण आणखी इकडची मेळाव्याची दृश्य नम्रता जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इकडनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना इथे बोलवलं जातंय आणि त्यासोबतच त्यांचे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते इथे तैनात आहेत. ते या कार्यकर्त्यांना जे आहे ते इथे आतमध्ये येण्याची साठी ज्या सूचना ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत. सुरुवातीला डी आहे, डी नंतर जे आहे ते VIP VVIP यांच्या सोफ्यावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर VIP आसन व्यवस्था आहे. शिवसैनिक जे आहेत ते मुंबई ठाणा असेल, नवी मुंबई असेल या भागातनं यायला सुरुवात झालेली आहे.
बर,
खरं तर महाराष्ट्रामध्ये पूरपरिस्थिती असल्यामुळे शिवसैनिकांनी येऊ नये, महाराष्ट्रातल्या इतर भागातल्या शिवसैनिकांनी येऊ नये असं आवाहन केलं होतं. मात्र मुंबईसह राज्यातल्या इतर भागातनं सुद्धा शिवसैनिक आलेले आपल्याला इथे दिसत आहेत. एकंदरीतच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जी दसरा मेळाव्याची तयारी जी आहे या मुमेंटला तरी इथे सध्या लोक मोठ्या संख्येने येताना दिसत आहेत.
हो हो,
अर्थात मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका.
खरंय अगदी. आणि जसं तू आता सांगितलंस की हा इंडोर आहे, पावसाचा कुठचाही त्रास नसणार आहे, त्यामुळे साहजिकच इथे गर्दी आता आधीपासूनच व्हायला लागलेली आहे. पंकज, पुन्हा एकदा येईन तुझ्याकडे, आपल्याला श्रेयसकडे जायचंय, मात्र तत्पूर्वी उदय सामंत यांची प्रतिक्रिया आली आहे, आपण ऐकूया.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरी हा मेळावा असला तरी मी अनेक वेळा असं सांगितलं की माननीय शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये जे केलेलं विकासाचं काम आहे किंवा दिलेल्या विविध योजना आहेत त्याच्यामुळं शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे एकामेकाच्या साथीनं महायुतीचा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर भगवा फडकवतील याच्यामध्ये तिळमात्रही शंका नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी असेल किंवा काँग्रेस असेल हे वाटेल त्या थराला जाऊन घाणेरडं बोलतात आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून हे युबीटीवाले बसतात. आपल्याला आठवत असेल की एक महिन्यापूर्वी मी हीच शंका व्यक्त केली होती की ज्यावेळी मनसे आणि युबीटी एकत्र येण्याची चर्चा आपण करतो त्यावेळी कधी ना कधी राजसाहेब ठाकरे हे उद्धवजींना प्रश्न विचारतील की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीतली तुमची भूमिका ही काँग्रेस सारखीच आहे का? आणि आज पुन्हा एकदा काँग्रेसनं सिद्ध केलं की स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काँग्रेसला आकस आहे आणि तोच आकस युबीटीला आहे की नाही हे त्यांनी दसरा मेळाव्यामधून सिद्ध करावं.
त्यामुळे दसरा मेळाव्यावरनं चांगलंच राजकारण मैदानाबाहेर सुद्धा रंगलेलं दिसतंय. आपण शिवाजीपार्क परिसरात जाऊया. श्रेयस सावंत मैदानाच्या बाहेर आहेत. मैदानाबाहेर आता मला वाटतं शिवसैनिक यायला लागलेले असतील. काही मनसैनिकांची गर्दी सुद्धा राज ठाकरे यांना विश करण्यासाठी आली होती, ते सुद्धा शिवाजी पार्ककडे वळतायत का आपल्याला विचारावं लागेल. श्रेयस,
खऱ्या अर्थानं नम्रता आपण बघू शकतो हा रस्ता जो आहे तो संपूर्णपणे आता ब्लॉक करण्यात आला आणि मोठ्या प्रमाणावर आता कार्यकर्ते येण्याची सुरुवात झालेली आहे. सगळे जे कार्यकर्ते आहेत त्या दसरा मेळाव्यासाठी आलेत. आपण खऱ्या अर्थानं त्या परिसरात आहोत, त्या परिसरात आपण इकडे आहोत. त्या परिसरात खऱ्या अर्थानं शिवाजी पार्कचा हा परिसर आहे. जो शिवाजी पार्कचा परिसर हा राज ठाकरेंचं इथं घर आहे आणि त्या घरात खरा तर या सगळे लोक इकडे आली होती, सगळी लोक इकडे जमा झाली होती आणि आता ती कार्यकर्ते मंडळी जी आहेत ती आता संपूर्णपणे इकडे आलेली आहेत आणि इकडे सगळे येताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं गेलं काही लोक इकडे आपल्याला फ्लॅगबोर्ड घेऊन दिसत आहेत जे खऱ्या अर्थानं इकडे आलेले आहेत. सर, कुठून आलात आपण? तुम्ही खऱ्या अर्थानं एकनिष्ठ शिवसैनिक असं एक बोर्ड पण आणल्यासोबत काय काय सांगाल याबद्दल?
आम्ही शिवसेनेचे कारसेवक होतो. 1992 साली जी कारसेवा झाली ती शिवसैनिकांनी केली, आम्ही केली. आजही आम्ही ठणकावून सांगू शकतो की बाबरी मस्जिद फक्त शिवसैनिकांनीच पाडली. बाकी आता जे बोलतायत की राम मंदिर आम्ही बनवलं, रामाचं मंदिर आम्ही बनवलेलं 1992 साली. ज्या टायमाला बाबरी मस्जिद पाडली त्याच ठिकाणी आम्ही राम मंदिर बनवलं, छोटंसं राम मंदिर त्या ठिकाणी बनवलेलं. ते आम्ही कारसेवक आहोत. आम्ही आजही सांगू शकतो की त्या ठिकाणी काय काय घटना घडली ते सर्व आमच्या डोळ्यासमोर आहे.
पण एकंदर आज तुम्ही दसरा मेळाव्याला आले, काय काय किती उत्सुकता आहे तुम्हाला? एकतर पाऊस आहे, आत लोक म्हणतात चिखल सुद्धा झालाय, तरी तुम्ही इकडे आलात नियमितपणे, काय सांगाल?
तरी आम्ही त्यासाठी इकडे आलो. उद्धव साहेबांचा विचार ऐकायला आम्ही आलेलो आहे. राज साहेबांनी उद्धव साहेब एकत्र यावे, जेणेकरून मराठी माणसाला ताकद मिळेल.
तुम्हाला असं वाटतं का दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं? कारण तुम्ही आता राज ठाकरेंच्या घराबाहेर आहात, तर ती इच्छा आहे का की आज राज ठाकरेंनी मंचावर यावं?
दोन्ही भावांनी एकत्र यावं आमची खूप इच्छा आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे.
महाराष्ट्राची इच्छा आहे असं म्हणताय. आणि या सगळ्या गोष्टी जर पाहायला गेलं तरी या गोष्टी पाहत असताना आज दसरा मेळावा आहे, आज उद्धव ठाकरे काय बोलणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष आहे. तुम्हाला किती उत्सुकता आहे, काय सांगाल याबद्दल?
उद्धव साहेबांनी आज म्हणजे आम्हा शिवसैनिकांना मार्गदर्शन करावं, त्याचप्रमाणे आज बघितलं तर त्यांनी जे ओला दुष्काळ पडला, जी पाहणी केली, अप्रतिम अशी ग्राउंड लेवलवर त्यांनी पाहणी केली. कुठेही त्यांनी कारचा, हेलिकॉप्टरचा वापर नाही केला, न करता त्यांनी साधारण शिवसैनिकांच्या घरात जाऊन त्यांनी विचारपूस केली. आणि आज ह्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून मी हेच सांगतो की राजसाहेब उद्धव साहेबांनी एकत्र यावं. याचं कारण असं की त्यांचा जे हुंकार आहे, जे अंगार आहे, ह्या जर एकत्र आले तर तो अंगार असा पेटेल की ज्यांनी शिवसेना चोरली, जे पैशाच्या जोरावर चोरली, ते अंगार एकदम राख होऊन जातील.
हो
म्हणून मी असं प्रार्थना करतो की उद्धव साहेब राजसाहेब यांनी एकत्र यावं आणि ही मराठी माणसांना कुठेतरी न्याय द्यावा, हीच मी प्रार्थना.
बर, नाही, अगदी श्रेयस, प्रत्येक शिवसैनिकाचं आपलं आपलं काहीतरी म्हणणं असतं, त्यांचं ते म्हणणं आता उद्धव ठाकरेंपर्यंत कसं पोहोचतंय आणि उद्धव ठाकरे यातल्या कुठल्या कुठल्या भावना या सभेत मांडतात हे आपल्याला बघावं लागेल. नक्कीच आपल्याला अपडेट घ्यायचे. संदीप, पंकज आणि श्रेयस तिघांचेही आभार या सगळ्या माहितीबद्दल.